इलेक्शनकडे पाहता पिंपरी चिंचवडच्या बाबतीत?
नाही बघा, भोसरी पिंपरी चिंचवड हे जे शहर आहे ना, ते सगळ्या भारतातली लोकं खरं तर ह्या शहरामध्ये राहतात आणि हे शहर अतिशय चांगलं शहर आहे. हे शहर विजनरी शहर आहे. या शहराकडं पाहायचा दृष्टिकोन लोकांचा फार वेगळा आहे आणि आमचीसुद्धा ह्या पुणे जिल्ह्याची ही ताकद आहे. तर मला असं वाटतं की इथे सर्व जाती धर्माच्या आणि सर्व विभागातल्या लोकांना जनतेने मानाचं पान द्यावं आणि त्यांनासुद्धा ह्या शहरामध्ये काम करायची संधी मिळावी, अशी छोटीशी अपेक्षा आमची आहे. मी खरं तर त्या तालुक्यातून निवडून येतो आहे विधानसभेला, का जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, जिथे अष्टविनायकाचे दोन गणपती आहेत, जिथे रामकृष्ण हरिमंत्र अनुग्रहाच्या रूपाने तुकाराम महाराजांना चैतन्य महाराजांनी दिला, तर त्या भूमीचा सन्मान म्हणून आम्हाला या ठिकाणी जी उमेदवारी आम्हाला शिवधनुष्याची मिळालेली आहे. शिवधनुष्य म्हणजे हे प्रतीक आहे विजयाचं आणि ती उमेदवारी भेटली आहे आमच्या आदरणीय माधुरीताई निलेश मुटके यांना. खरं तर माझे जवळचे आहे, नातेवाईकसुद्धा आहेत. दुसरे जे आमचे या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते आमचे बीडवरून आलेले आहेत आणि अतिशय कष्टकरी कुटुंबातून आलेले आमचे सहकारी सन्माननीय महेंद्रजी सरोदे, अतिशय साधं व्यक्तिमत्व, एक साधा माणूस आहे. आणि बीड जिल्ह्याला तुम्हाला माहिती आहे की तिथं पाण्याचा वणवा आहे. अनेक लोक आपल्या रोजीरोटीसाठी काही पुणा, काही मुंबई, काही बँगलोर, काही दिल्ली, असा बीडच्या सर्व लोकांचा कष्टमय प्रवास आहे. आणि ह्या व्यक्तिमत्वाचा मी चेहरा पाहिला तर मला असं वाटतं एक साधारण माणसंसुद्धा बघा, पैशावाले माणसांनी कारभार करणं हा फार मोठी बाब नाही, पण गरिबातून शून्यातून कष्ट करत आलेली जी माणसं आहेत, ज्यांनी पोटाची खळगी पाहिलेली आहे, ज्यांची पोटासाठी या शहरामध्ये उलाढाल झालेली आम्ही पाहिलेली आहे, अशा साध्या साध्या माणसांनी जर ही कमान आपल्या खांद्यावर घेतली तर त्यांना छोट्या छोट्या गृहिणी गृहिणीचं दुःख काय आहे, म्हणजे जी महिला संसार करते तिचं दुःख काय आहे, किंबहुना जे रहिवासी आहेत, जे स्लम एरियामध्ये आहेत, जे बिल्डिंग्समध्ये आहेत, जे सोसायटीमध्ये आहेत, जे बंगलोमध्ये आहेत, असे सगळ्या कॅटेगरीचे जेवढे काही लोक इथं राहतात त्या लोकांच्या अडचणी ह्या साध्या साध्या लोकांना सहज मिळू शकतात. कदाचित मोठे मोठे नगरसेवक, श्रीमंत घरातले लोक फार मोठ्या प्रमाणाचे जर समजा एक लाईनीमध्ये निवडून आले, मग गरिबांनी कसं जायचं? गरिबांना काय वाटतं, पैशाची दरी वाटते की छोट्या माणसाने मोठ्या माणसाच्या बंगल्याची बेल कशी वाजवायची, त्यांच्या एवढ्या मोठ्या गाड्या, त्यांचे असे रेलचेल बघून त्यांच्याशी कसं बोलायचं. एक साध्या माणसाला हा प्रश्न पडलेला असतो, कारण मी साध्या कुटुंबातून पुढे आलेलो आमदार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे कुटुंबातली जी माणसं आहेत आमच्या, तर ही दोन्ही जी माणसं आहेत ती आमची शिवधनुष्यावरची अतिशय साधी आहेत आणि साध्यापणाला विजय मिळू शकतो.
असं एक भोसरीचं उत्तम उदाहरण या प्रभागामध्ये व्हावं अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाची शिवभूमीचा आमदार ह्या नात्याने माझी ही अपेक्षा आहे. आणि मला खात्री झालेली आहे, मी इथं खूप लोकांना आज भेटलो आणि अतिशय पॉझिटिव्ह वातावरण आहे. मला खात्री आहे की ही शिवधनुष्याचे आमचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी उमेदवार विजयी होतील. आणि विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही पाच वर्षाचा एक साचेबंद पद्धतीचा विकास या प्रभागाचा आम्ही करू शकतो आणि ती संधी मिळाली तर हा प्रभाग कसा या पुढे न्यायचा अशा एक पद्धतीची एक वेगळी व्यूहरचना आम्ही या पी सी एम सीमध्ये या प्रभागाची दाखवू शकतो.
खरं तर म्हणजे तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक आठमधून शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत. पुढे तसं भारतीय जनता पार्टी आहे, बलाढ्य नेते त्या ठिकाणी, राष्ट्रवादी एकीकडे लढते, असं वाटतंय तुमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी यश मिळेल?
बघा, यश हे जनतेची जादू आहे, जनता जनार्दन आहे. मायबाप जनता जो निर्णय घेईल, आणि मला आता खात्री झालेली आहे मायबाप जनता ही स्वाभिमानी आहे. मायबाप जनता फार कुणाचं बघा, एखाद्या कुणाच्या गाड्या बंगला बघून जर कोणी मतदान करायला समजा तिथं गेलं आणि उद्या मला सांगा पाच वर्षामध्ये त्या बंगल्यावाल्याचं एवढ्या मोठ्या घरावाल्याचं त्यांनी बेल कशी वाजवायची हो? पाणी नाही आहे प्रभागामध्ये, पाणी संपलंय, टंचाई आली, लाईट गेली, अजून काय अडचणी, मच्छराचा सुळसुळाट, कुत्र भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, ॲडमिशन्स, दवाखाने, आरोग्य, काय म्हणून लोकांना समस्या नाही आज मला सांगा ना. हा याच्यासाठी मोठ्या लोकांच्या दरवाजात झालं. मला असं वाटतं हल्ली असा ट्रेंड आहे, पाच वर्षातून एकदा मोठी लोकं आपल्याला फक्त जवळ घेतात आणि एकदा निवडणूक संपली का ते आपल्याला सोडून देतात. त्यामुळे वाऱ्यावरची वरात व्हायची नसेल मतदार राजाची तर माझा मतदार राजा आता जागा झालेला आहे. आणि ह्या तुल्यबळ लढते लढतीमध्ये आम्हाला माहिती आहे की ही स्पर्धेची लढाई आहे, पण आमचा मानू आमचे हे दोन्ही उमेदवार सरोदे असतील किंवा आमच्या माधुरीताई मुटके असतील, हे दोघंही विनम्रपणे हा किल्ला लढवतील आणि स्वाभिमानाने इथं भगवा झेंडा फडकेल सुद्धा अशी माझी खात्री आहे.
खरं तर तुम्ही सांगितलं की पाण्याचा प्रश्न जो आहे, अर्धा भाग जर आपण बघितला तर एम I D C मात्र अर्धा भाग जो आहे तो पाण्याला दिवसाआड पाणी येते. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर या रस्त्यावरती कचऱ्याचे ढिगारे जे आहेत ते पडलेले या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर गोल्डन चौक असेल किंवा आत्ताच तुम्ही ट्रॉफिकच्या विळख्यात अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर ही ट्रॉफिकची समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आमदार म्हणून त्यांना काय मदत करणार आहात का भविष्यामध्ये?
बघा, आता हा जो प्रश्न आहे हा आता P P P C M सीचा अखत्यारीतला नाही आहे. ट्रॅफिक हा विषय राज्य शासनाचा आहे. वास्तविक ह्या बेल्टच्या सगळ्या आमदारांनी खासदारांनी एकत्र येऊन आणि राज्याचे पालकमंत्री असेल इथे जिल्ह्याचे आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अतिशय जबाबदारी याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय करून खरं तर हा डायरेक्ट एक्सप्रेस पूल बनवला पाहिजे. म्हणजे चाकणच्या पुढे तो नेऊन सोडायचा, तिथून ते डायरेक्ट पुन्हा असा जर त्यांनी एक्सप्रेस पूल जर बनवला तर मला असं वाटतं की ज्या अनेक वर्षाची अडचण आहे तो धोरणात्मक निर्णय घेतला तर ते होऊन जाईल. खरं तर हे पी सी एम सीच्या किंबहुना या नगरसेवकाच्या आवाक्याच्या बाहेरचा हा विषय आहे ट्रॅफिकचा.
दादा
पण लाईट, पाणी, कचरा, नळ आरोग्य या बाबतीमध्ये गार्डन्स असेल, बगीचे असतील, नाना पार्क असतील, या सगळ्या बाबतीमध्ये मात्र आमचे उमेदवार शंभर टक्के प्रभावी काम करतील. कचऱ्याचा विषय असेल, स्वच्छता असेल, याच्यामध्ये सुद्धा प्रभावी काम करतील. आणि काम हेच धोरण असलं पाहिजे आणि विकास हे तोरण असलं पाहिजे आणि त्याच्यावर ही मंडळी काम करतील असा मला विश्वास आहे.
दादा, खरं तर तसं बघायला गेलं तर प्रभागामध्ये म्हणजे अ, भारतीय जनता पार्टीकडे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून देखील भरमसाठ पैसा या ठिकाणी निवडणुकीमध्ये वापरला जाईल किंवा राष्ट्रवादीकडून वाट वा या ठिकाणी वापरला जाईल, परंतु कसं पाहता एकीकडे जनशक्ती विरुद्ध अ, धनशक्ती अशी लढाई होतीये, कसं पाहता याकडे तुम्ही?
काय व्हॅल्यू पाच हजाराचं पाच वर्षामध्ये?
मग नागरिकांनी अ, पैसे घेऊन मतदान केलं पाहिजे का?
पाच हजाराचं काय व्हॅल्यू आहे पाच वर्षामध्ये मला सांगा ना एकदा सर्वांनी, काय व्हॅल्यू आहे पाच हजाराचं? आणि त्या पाच हजार देऊन जर समजा तुम्ही मत विकत दिलं किंवा एखाद्या मोठ्या माणसाला टाकलं असं गृहीत धरा तुम्ही म्हटल्याप्रमाणे, धनशक्ती त्यांना दिलं आणि तो माणूस जर पाच वेळा पण तुमच्या दरवाज्यात जर येऊ शकला नाही, आपण सर्वसामान्य माणूस, तर त्या पाच हजाराचं काय स्वाभिमान राहिला? मला असं वाटतं की निवडणुका ह्या पैशावर होताच कामा नये. आणि पैसा घेऊन मतं द्यायची असेल ना तर तुम्ही आवडीच्या माणसामध्ये की जो आपल्याला सोप्या पद्धतीने मतदान केल्यानंतर भेटेल तो नगरसेवक. जसं माझं उदाहरण आहे, माझ्यासोबत प्रचंड पैसा खर्च झाला, प्रचंड म्हणजे मला तो शब्द आकडा सांगायचा म्हटलं तरी मला भीती वाटते, एवढा पैसा. माझ्याकडे दोन उमेदवार ताकदीचे होते विधानसभेला, प्रचंड पैसा, करोडो रुपये त्याचे आम्हाला म्हणजे मला अक्षर म्हणजे अंकस्वा लिहिता येणार नाही, आम्ही एवढा कधी पैसाच नाही पाहिला. पण साधारण जनतेने तो सगळा पैसा घेतला पण आणि मला रिक्षाच्या चिन्हावर मतदान करून मला मतदान दिलून मला विजय केलं सुद्धा. काय असते ही धनशक्ती? ही धनशक्ती जी असते ना ती लाभाची आणि लोभाची असते, त्याच्यावर सर्वसामान्य माणसाचा सन्मान राहत नाही. मला असं वाटतं की सर्वसामान्य मतदाराचा सन्मान जर टिकवायचा असेल तर जो माणूस आपल्याला सहज उपलब्ध होईल, सहज, अतिशय सहज, असाच नगरसेवक आणि नगरसेविका असाव्यात असं मला संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये वाटतं. पैशाच्या धुंदीमध्ये मतं मागणाऱ्या माणसाला तुम्ही घरचा रस्ता दाखवा, मग तो कुठल्याही पार्टी पार्टी पक्षाचा असू द्या, असं माझं मत आहे.
जशी तुमची चाकण ते जुन्नर जी करिश्मा झालेला आहे ती तुल्यबळ होते, कसा करिश्मा इकडं होईल?
खरं तर
बघा, ह्यावेळेला मी थोडासा ह्या शहरामध्ये यायला उशीर झाला आहे मला, पण जे काय उमेदवार आम्हाला भेटतील भेटलेत ते आमचे लढतील. आमचा आता चिंचू प्रवेश आहे यावेळेला, चिंचू. आम्ही म्हणत नाही की आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर आम्ही भगवा झेंडा फडकू स्वतंत्र, असं आमचं म्हणणं नाहीच आहे. पण मात्र आमचे हे जे उमेदवार जे आज लढणार आहेत ते आता ग्राउंड तयार करतील यावेळेला आणि ह्यावेळेला त्या ग्राउंडवर ते भगवा घेऊन नाचतील, कदाचित विजयाचा, कदाचित काही अल्पमताच्या पराभवाचा, पण मात्र शिवसेना एंटर होईल आणि शिवसेना ही उद्या भविष्यामध्ये नांदी ठरेल.
निश्चित.
आम्हाला कारभार करण्याची जी सवय लागली ती सर्वसामान्य माणसाला विश्वासात घेऊन आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय सोजवळ पद्धतीने आणि विशेषत्वाने एक चांगला साचेबंद पद्धतीचा विकास कशाला म्हणतात तर एक विजन घेऊन आम्ही मंडळी काम करणारे आहोत. नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जेवढी शहरं आपण पाहतो त्या शहराला आकार द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि ठीक आहे, आमचा थोडंसं यावेळेला काय झालं की शिवसेनेमध्ये दोन विभाग झाले, आमच्याकडे फाटाफूट झाली, लोकसभेला ती अडचण आमची झाली, विधानसभेला झाली. पण आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये शिवसेना हे दमदार पाऊल टाकेल आणि जो करिश्मा चाकण, खेड, जुन्नर, मंचरला झाला तो करिश्मा नाही ह्या वेळेला समजा आम्हाला करता आला, पण विजय मात्र आम्ही काही नगरसेवकांचा आम्ही शंभर टक्के घेऊ आणि तोच आमच्या आयुष्यातला इथून पुढचे असलेले नांदे ठरेल. एकदा तोरणा घेतला तर औरंगजेब हसले, पहिला तोरणा घेतला तर औरंगजेब हसले आणि गालात म्हटले हा सह्याद्रीचा शिवा आहे, याला मी दोन दोन चिमट्यामध्ये पकडून कधी उचलून फेकून देईल. आणि याने मजल मारली एक माझा तोरणा घ्यायचा, पण तो तोरणा म्हणजे सुरुवात होती. शेवटी तीनशे सत्याऐंशी किल्ले स्वराज्यामध्ये आले. काय सांगा उद्या काय काळाच्या पोटामध्ये काय त्या ठिकाणी दडलंय. भविष्यामध्ये मला खात्री आहे जर आम्ही सलगतेने काम इकडं केलं तर आम्हाला सर्वसामान्य जनता शंभर टक्के पिंपरी चिंचवडला आम्हाला निश्चितपणे भविष्यामध्ये प्रभावी यश देईल. आता सुद्धा जनतेला माझी विनंती आहे, पैशावाल्यांचा पैसा घ्या पण मत मात्र सोप्या उमेदवाराला द्या. माझे दोन्ही उमेदवार सोपे आहेत, विनम्र आहेत आणि अतिशय साध्या घरातून आहे. या लोकांना मतदान करून विजयी करा.
शेवटचा प्रश्न, युती तुटल्याचे खंत वाटते? युती तुटल्याचे खंत वाटते?
नाही नाही, आम्हाला युती तुटल्याचा आनंदच वाटतो. त्याचं कारण सांगतो, आम्हाला अपंग पक्ष नाही चालवायचा, आम्हाला सक्षम पक्ष चालवायचा आहे. एक दिवस असा येणार आहे, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हा शब्द आहे आमच्या पक्षाचा. शंभर टक्के आम्ही ऊर्जित अवस्थेमध्ये येऊ. आज दोन पावलं आम्ही मागं आलोय, पण भविष्यामध्ये मात्र नजर रोखून आम्ही उंच उडी घेऊ आणि भगवा आज या महाराष्ट्राच्या पटलावर आम्ही गाजू. हा छत्रपती शिवरायांचा भगवा आहे. हा थोडा वेळ जरी मागं आला असेल, काय शिवरायांनी तह नाही केले का? शिवाजी महाराजांनी पण अनेक तह केले, पण शिवाजी महाराजांचं स्वराज्य थांबलं नाही, आटके पार गेलं. आमचा भगवा जरी आज थोडा मागं आला असेल पण मात्र इथून पुढे तो तेवढ्याच ताकदीने पुढे जाईल. युती तुटल्याची बिलकुल सुद्धा वाईट वाटत नाही, उलट आनंद साजरा करतो. स्वतंत्र पक्ष, स्वतंत्र तयारी आणि प्रत्येकाने आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ द्यावं, ही लढाई कार्यकर्त्यांची आहे.
पक्ष कार्यकर्त्याच्या जीवावर चालतो. स्वयंपूर्ण व्हावं. आम्हाला अपंगत्वाची इथून पुढं लढाई मान्य नाही. जे करावं ते स्वयंपूर्ण करावं अशी आमची भावना आहे.
धन्यवाद.